आणि तुम्हाला माहिती का, म- मुलगा पाहायला गेल्यानंतर मुलाने हिला प्रश्न विचारायचं कुठे गेलं, हे स्वतःच मुलाला प्रश्न विचारते. आणि हिचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न काय आहेत माहिती का? तुझ्याकडे बंगला आहे का, तुझ्याकडे गाडी आहे का, तुझ्याकडे प्रॉपर्टी आहे का, तुझ्याकडे पैसा आहे का, तुला किती पेमेंट आहे, किंवा तुझे धनदौलत किती आहे, तुझी फॅमिली कोण कोण आहे, तू मला हे करशील का, म्हणजे सगळं काही लास्टपर्यंत पुरवशील का, मला काही पैसा वगैरे काही गोष्टी कमी पडून देणार नाहीयेस ना, अशा तिचे प्रश्न आहेत. हेच आहेत ना? खामोशी का मतलब लिहाज होता है, लेकिन कुछ लोग उसे कमजोरी समझते हैं. Hi hello family, hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात म्हणजेच नवीन गोष्टीची नवीन सुरुवात आणि नवीन काहीतरी गोष्टीची नवीन व्हिडिओची सुरुवात हे तुम्हाला माहितीच आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर ह्या आजचा हा व्हिडिओ कशाशी रिलेटेड आहे हे तुम्हाला माहितीच आहे, कारण आजचा अगोदरचा एक व्हिडिओ आपण घेतलेला होता, त्यांच्याशी रिलेटेड आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं त्या पार्टमध्ये मी जे काही सांगितलं ते खूप सारा मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे तो काही व्हिडिओ आपण कंटिन्यू केलेला नव्हता. आणि हो, मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलेलं होतं की त्यांचं जर नेक्स्ट पार्ट आहे, नेक्स्ट जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. त्यामुळे तो व्हिडिओ मी खूप मोठा झाला, त्यामुळे काही कंटिन्यू नव्हता केला. आणि त्याच्यामध्ये थोडे थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती सांगितली होती, म्हणजे थोडकं दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर सांगितलं तर तुम्हाला सर्वात जास्त लक्षात येईल आणि तुमचे मत काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे हे सुद्धा मला लक्षात येईल, म्हणून मी थोडंसं मत माझं त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं. तर तसं आहे बरं का. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या बरं का, जेणेकरून तुम्हाला याच्यानंतरचे येणारे नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तसेच रातचे माझे वगैरे डेली व्हिडिओ असतात, डेली ब्लॉग वगैरे असतात, तसं माझं वर्किंग ब्लॉग वगैरे, ट्रॅव्हलिंग जे काही माझे आहे ना, माझी लाईफस्टाईल, हे सर्व काही मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती सांगत असते. त्यामुळे तुम्हाला हे यूट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अगोदरच्या व्हिडिओला खूप सारे प्रेम दिलात, खूप सारे कमेंट वगैरे केलात, खरंच खूप छान वाटलं. आणि मला लक्षात आलं की कोण कसे विचार वगैरे करतात आणि तुमचं मत काय आहे मी तुम्हाला सांगा म्हटलं होतं, तुम्ही सुद्धा ते सांगितलं मला. पण त्याच्यापेक्षा जास्त मत आणि जास्त प्रेम ह्या व्हिडिओला तुम्हाला द्यायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की करा. तर सगळंच सांगायचं, मला मध्ये मध्ये व्हिडिओ स्टॉप करावा लागतोय काही गोष्टीमुळे, ते मी तुम्हाला सांगू शकत नाही.
तर सर्व काही गोष्टी दिसतात तशा नसतात बरं का, पण आपल्याला वाटतं आपण आपल्या नजरेने ज्या पद्धतीने बघतो ना सेम तसंच आहे का पाय, असं काही नसतं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट वेगळी असते आणि प्रत्येकाच्या गोष्टी प्रत्येकाला माहिती असतात. तर सध्या सोशल मीडियावरती मी तुम्हाला म्हटलं लग्न लग्न लग्न, आणि ह्या करिष्मा ऑफिशियल हिने तर स्वतः वेगळंच काहीतरी लावून ठेवलं. सतत उठलं की लग्न, उठलं की लग्न, उठलं की लग्न, उठलं की लग्न, सगळीकडे बघल तिचं लग्नाचाच विषय चालू आहे, उठलं की लग्न. तर तिच्याबद्दलचा आपण आज लग्नाचा विषय बोलणार आहोत बरं का. कुठेही गेलं तिचा व्हिडिओ सुरुवात केला की उठलं की लग्न लग्न लग्न, ते मुलं खाली कमेंट करतात आमच्यासोबत लग्न करशील का, आणि तिचा उठलं की रोजच एकच व्हिडिओ, लग्न करायचं, हे करायचं, एकटं राहणं सुखी राहणं म्हणजे एकटं राहणं शक्य नाही आहे, एकट्याची लाईफ चांगली नाही आहे, हे सहन करावं लागतं, ते सहन करावं लागतं, हे सगळं काही ते आपल्याला सांगते. उठलं की लग्न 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 हा तिचा विषय आहे बरं का, दुसरं काही वेगळं टाकतच नाही. आणि आपण उठलं की तिला एकच कमेंट करतोय, उठलं की लग्न लग्न लग्न, तू लग्नाचाच विषय बोलते, तुझ्याकडे दुसरा काही विषय नाही आहे का, करायचं तर लग्न एकदा पटकन करून टाक ना, करायचं तर लग्न एक एकदा करून टाकायचं, सतत सतत एवढा काय विचार करते, दुसऱ्याकडे दुसरं तुझ्याकडे काही विषय नाही आहे का लग्नाचा सोडून वगैरे, सगळं काही आपण तिला कमेंटमध्ये म्हणतोय. आणि तिनं हे उठलं की तोच लग्नाचा मूल विषय सांगते, आज हे मुलगा बघायला गेला, उद्या ते मुलगा बघायला गेला, हे मुलाचं असं झालं, त्या मुलाचं तसं झालं. मग आपण म्हणतोय तिला हिला लग्नच करायचं नाहीये, करायचं असतं तर तिनं म्हणजे कसाही मुलगा बघून केला असता वगैरे, आपण सगळं असं काही बोलतोय तिला. आणि तिचं रोज तेच आहे, उठलं की लग्न लग्न. ती वेडी आहे का आपण वेडे आहोत सांगा बरं. खरं तर ती आपल्याला का सांगते हे तुम्ही कधी विचार केलाय का? तुम्हाला मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ती आपल्याला यूट्यूब फॅमिली मानते म्हणून ते आपल्याला सगळं काही सांगते. मग आपण जे काही चांगलं सजेशन आहे, आपल्याला जे काही चांगली गोष्ट वाटते, तिच्याची लाईफ, तिची जर लाईफ सगळी आपल्या पुढंच आहे, कारण यूट्यूबवरती तिनं तिची लाईफ सगळीच सांगून टाकलेली आहे आणि आपण तिची एक फॅमिली आहोत. मग आपल्याला जे काही योग्य वाटतंय ना आपण योग्य डिसिजन तिथं द्यायला पाहिजे, कारण ती आपल्याला आपली फॅमिली मानते. तर आपल्याला जिथं काही योग्य वाटतंय ना आपण तिथे ते सांगायला पाहिजे. तिचं जे काही डेलीचं रुटीन असतं ते आपल्यासोबत शेअर करते. आणि लग्न हा तिचा लाईफचाच विषय आहे, लग्न हा तिचा लाईफचाच विषय आहे म्हणून ती आपल्यासोबत मांडत असते. ती आपल्याला लग्नाचा पण विषय सांगते म्हणजे का मोठी चुकी करते का, ती आपल्याला एक फॅमिली मान मानते म्हणून तर तिने आपल्याला सगळ्या लग्नाचा विषय वगैरे सांगत आहे ना. पण हे कुठे आपल्याला समजतं, नाही समजत आहे. आपण त्याची एकच बाजू बघायला लागलो, फक्त ते लग्न करायचं म्हणते. आता तुम्ही म्हणताय लग्न करायचं म्हणते, उठलं की लग्नाचा विषय मांडते, तर आपल्याला विश्वास टाकून सांगते. मेन एक साईड ही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरोबर आहे ना, एकटी लाईफ जगणं शक्य आहे का? कुठंपर्यंत ते एकटी राहू शकते? दोन वर्ष, चार वर्ष, सहा वर्ष वगैरे ठीक आहे, पण किती दिवस एकटी राहू शकते? एका लाईफ पार्टनरची गरज असते, लाईफ पार्टनरची गरज असते. तिला एक मुलगा आहे, तिला वडिला, त्या बाळाला वडिलाच्या प्रेमाची गरज आहे. एकटं जिंदगी जगणं शक्य नाही आहे हे तिलाही माहिती आहे, कारण ते अधूनमधून आजारी पडतीये, मुलगा आजारी पडतोय, तेव्हा तिला जाणवते की आपल्याला कोणाच्या तरी कमी भासते. एक तरी तिला आई वडील नाही आहेत, त्यामुळे तिला काय वडिलांचं प्रेम भेटलेलं नाहीये. राहिला तिचा मुलाचा प्रश्न, तर तिला असं वाटतं की जे मला म्हणजे आईवडिलांचं प्रेम भेटलं नाही आहे ना, ज्या प्रेमासाठी मी तरसली आहे ना तसं त्या माझ्या मुलांनी नाही तरसायला पाहिजे. त्यामुळं तिलाही वाटतं की मलाही एक लाईफ पार्टनर असावा, मलाही त्यानं समजून घ्यावं, माझ्या बाळाला पण एक्सेप्ट करावं, माझ्या बाळाला पण प्रेम माझ्या बाळाला पण प्रेम करावं, मला पण एक्सेप्ट करावं, सगळं करावं. आता आपण म्हणतोय म्हणजे मुलाकडनं तिच्या अपेक्षा काय आहे, ती लग्न करत नाहीये फक्त बोलतीये असं आपल्याला वाटतंय ना. तर तुम्हाला माहिती का तिच्या मुलाकडनं काय अपेक्षा? मोठा बंगला असावा, त्याच्या घरी भरपूर साऱ्या भरपूर साऱ्या गाड्या वगैरे असाव्या, त्याच्याकडे खूप सारी धनदौलत असावी, त्याच्याकडे खूप सारी प्रॉपर्टी वगैरे असावी, त्याच्याकडे गाड्या असाव्यात, घोड्या, जे काही प्रॉपर्टी धनदौलत वगैरे येते ना, बागायत शेती वगैरे हे सगळं काही गोष्टी, ते सगळं काही त्या मुलाकडे असावं म्हणते. खूप साऱ्या तिच्या अपेक्षा आहेत माहिती का. इतक्या अपेक्षा तर कुठल्याच मुलीच्या नसतात. अपेक्षेच्या पलीकडे त्या अपेक्षा करत असते. इतक्या कुठं अपेक्षा करायच्या असतात का? नाही ना. तर मी बरोबर बोलतेय का चूक सांगा बरं, कारण मला समजत नाहीये मी बरोबर बोलते का चुकीचं बोलते. त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर तिचे खूप साऱ्या अपेक्षा आहेत ना, बंगला, प्रॉपर्टी वगैरे, पैसा, धनदौलत, या सगळ्या गोष्टीच्या अपेक्षा करते ती, हो ना. असं तर मला नाही बघत आहे ना. तिला सर्वात महत्त्वाचं काय आहे, तिला एक्सेप्ट करायला पाहिजे, तिच्या मुलाला एक्सेप्ट करायला काय पाहिजे, जे काही तिचा पास्ट आहे त्याला एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि असं नाहीये की तिनं तिचा पास्ट काही लपवलेला आहे, जे काय आहे ते तिनं सगळं यूट्यूब फॅमिली म्हणून सगळ्यांना तिथे सांगितलेलं आहे. ते लपवून तिची गोष्ट राहणार नाहीये किंवा कुठलीच गोष्ट तिनं लपून किंवा छपून करत नाहीये. जे काय आहे ते तिचं सोशल मीडियावरती आहे, तिनं काही असं चोरून लपून वगैरे ठेवलेलं नाहीये, ते सगळं काही त्याची लाईफस्टाईल तिथं आहे. तर तिनं स्वतः ती आहे तिथं, पण जेव्हा पण मुलगा बघायला जाते ना तेव्हा तिनं स्वतः अगोदर मुलगा बघायला गेल्यानंतर, आता आपण म्हणतोय ती मुलगा पाहायला जाते ना तेव्हा मुलाला प्रश्न विचारते, मुलाने मुलीला विचारायला पाहिजे, तर मुलगी असून मुलाला कसं विचारते? तर ही का प्रश्न विचारते, तुझ्याकडे धन दौलत प्रॉपर्टी पैसा आहे का, धन दौलत प्रॉपर्टी पैसा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ती त्याला विचारत नाहीये की बाबा तू मला एक्सेप्ट करशील का, माझ्या मुलाला एक्सेप्ट करशील का, त्याला वडिलाचं प्रेम देशील का, मला एक माझा लाईफ पार्टनर चांगला बनून मला प्रेम देशील का, हे तिच्या अपेक्षा आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा ती मुलगा बघायला जाते ना पहिला प्रश्न तो हाच करते प्रत्येक मुलाला. कारण माहिती आपल्याला पण माहिती आजकालचे लोक कसे आहेत, आजकाल काय चाललंय दुनियामध्ये हे सगळं आपल्याला माहिती, ते तिलाही माहिती. ती धनदौलत प्रॉपर्टी जर अपेक्षा करत असती ना तर ती अगोदर बघितली असती की तो धनदौलत प्रॉपर्टीवाला पैसेवाला आहे का, ह्याची तिला काहीच गरज नाहीये. स्वतः पण ती इंडिपेंडंट आहे, चार पैसे कमवते, सुखी राहू शकते, पण त्या सुखी राहण्याला वेगळा अर्थ आहे आणि एक लाईफ पार्टनर राहण्याला लाईफमध्ये एक वेगळा अर्थ आहे. ती कशी तरी तिची जिंदगी कडेला काढू शकेल, पण तिनं मुलाचा जर विचार केला ना पण तिला मुलाचा जर विचार केला ना एकटी जिंदगी काटणं शक्य नाहीये बरं का. ते तिचे लाड हट्ट वगैरे पुरवू शकते, पण ज्या काही बाकीच्या गोष्टी असतात ना, वडिलांचं प्रेम वगैरे किंवा एक फॅमिली कम्प्लिटली करणे, हे करणे, सर्व काही त्याच्यासाठी वडीलच लागतात. आणि तिला वाटतं जसं आपण आईवडिलांच्या प्रेमासाठी तरसलोय ना तसं आपल्यासारखं आपल्या बाळांनी आपल्या लेकरांनी त्या गोष्टीला नाही तरसलं पाहिजे. म्हणून एक छोटंसं स्वप्न तिनं बघते म्हणून एक छोटंसं स्वप्न तिनं बघते, एक आपली फॅमिली असावी, माझ्या पण सुखदुःखाला कुणीतरी विचारावं, जेव्हा माझा मुलगा वगैरे आजारी पडतोय त्याला कुणीतरी विचारावं, जेव्हा आम्हाला एका कोणाची तरी गरज असते तेव्हा माझं म्हणून कुणीतरी माझ्यासोबत उभं असावं असं तिला वाटतं.
तेव्हा हेच अपेक्षा घेऊन, हेच प्रश्न घेऊन त्या मुलाकडे तिनं जाते आणि जेव्हा तो मुलगा एक्सेप्ट करायला तयार होतोय ना, तेव्हाच ते एक्सेप्ट करायला तयार होते. त्या सगळ्या असं नाहीये की तो ती तिचंच मत ऐकून घे वगैरे, त्या मुलाचंही ऐकून घेते. ते जे काही जे काही प्रॉब्लेम वगैरे गोष्टी आहेत ना, ते क्लिअर सोशल मीडियावरती तर आहेत, पण जेव्हा पण ही जेव्हा पर्सनली भेटायला जाते ना, तेव्हा पण ते सांगते की मला मुलगा आहे, माझ्या लाईफमध्ये असं असं झालेलं आहे, तुम्ही मला एक्सेप्ट करू शकता का. आणि दुसरी गोष्ट हे पण तिनं डायरेक्टली तिथं सांगितलेलं आहे, एक व्हिडिओवरती असं तो मुलगा पाहायला गेलेला, तिनं त्यांचा काही चेहरा वगैरे दाखवला नव्हता, आता जस्ट तिनं काही दिवसापूर्वी तो व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणजे मुलाचा चेहरा वगैरे त्याच्यावरती काही नाही दाखवले, पण तिनं डायरेक्टली विचारले क्लिअरली त्याच्यामध्ये मुलाचा आवाज वगैरे आपण ऐकलेलाच आहे की तुम्हाला ते एक्सेप्टेड आहे का सगळं काही गोष्ट, माझा एक मुलगा आहे, माझी लाईफ अशी होती, ते हे सगळ्या काही गोष्टी ज्या तिच्या भूतकाळात घडलेल्या पूर्ण गोष्टी आहेत ना, पूर्ण गोष्टी आहेत ना, ते सगळं काही तिनं व्हिडिओ थ्रू समोर असं आपल्याला दाखवलेलं आहे आणि त्या मुलाला पण ऐकवलेलं आहे. आणि मुलाच्या घरचे पण काय म्हणतात, सर्वात महत्त्वाचं की तुम्ही एक्सेप्ट करताय, तुम्ही माझ्यासोबत कसं तरी कॉम्प्रोमाइज करून राहायला तयार आहेत, पण मला तुमच्या घरच्यांचा पण होकार ऐकायचा आहे, तेव्हाच मी या लग्नासाठी तयार आहे, हे असं तिनं सुद्धा त्या मुलाला सांगितलं होतं. आणि सोशल मीडियावरती हे सुद्धा सांगितलं होतं, जर मी त्यांच्या फॅमिलीला दाखवले नाही तर त्यांचा आवाज वगैरे सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आहे, कारण यांनी एक्सेप्ट करून कसं तरी माझ्यासोबत राहतील, कॉम्प्रोमाइज करतील, पण मला कोणाचा तळतळाट वगैरे घेऊन काही लग्न करायचं नाहीये आणि मला त्यांच्या आईवडिलांचा होकार हवा आहे आणि फॅमिलीचा सुद्धा होकार हवा आहे, कारण त्यांच्या आशीर्वादानेच मला माझं लग्न करायचं आहे, त्यांच्या आशीर्वादानेच माझा सुखी संसार करायचा आहे. ते मग तुम्ही ह्या गोष्टी तिनं आपल्या समोरासमोर सोशल मीडियावरती दाखवते तरी आपण तिला नावं ठेवतोय, मग काही गोष्टी चुकीच्या आहेत का, काही अपेक्षा करणं चुकीचे आहेत असं नाहीये ना. हा ठीक आहे, तिनं कुठलाही पैसा प्रॉपर्टीवाला असू दे किंवा पैसा प्रॉपर्टी नाहीये, खूप सारं तिच्यावरती प्रेम करतोय तसाही असू दे, असं तिने केलं असतं ना, चल तू कर माझ्यासोबत लग्न, मी पण करते तुझ्यासोबत लग्न आणि जाऊ दे तुझी तुझी फॅमिली वगैरे, आपण राहू सुखात वगैरे, या सगळ्या गोष्टी पण तिने केलेल्या नाहीयेत. जेव्हा तो पुढचा मुलगा तिला एक्सेप्ट करायला तयार आहे ना, फर्स्ट गोष्ट ती तिचे प्रश्न प्रॉब्लेम तर सांगते ते, कारण तिला लपवून काही ठेवायचं नाहीये म्हणून तिच्या ज्या गोष्टी आहेत ना तिनं ते सांगते क्लिअरली. आणि पहिली गोष्ट ती त्यांच्याही फॅमिलीला विचारते की बाबा तू मला एक्सेप्ट करतोस म्हणजे तुझी फॅमिली एक्सेप्ट करायला तयार आहे का. अशा मुली खूप कमी असतात बरं का. आणि अशा मुली खूप कमी का म्हणते मी, कारण काही मुलींना आपलं सगळं लपवून छुपवून ठेवायची सवय असते, तर काही मुलींना डायरेक्टली समोर दाखवायची सवय असते. तर कोणाला वाटतं काय कोणाला कळणार आहे आपल्या पास्टबद्दल. खूप जणांचे पास्ट असतात, खूप जणांचे काही असतात, पण कसं असतं माहिती का, असं समोरासमोर सांगायला पण एक प्रकारची हिंमत लागत असते. ती काहीच कुठली गोष्ट लपवून छुपवून ठेवत नाही, कुठली गोष्ट असेल तर डायरेक्टली ते सोशल मीडियावरती आणते. सोशल मीडिया म्हणजे फक्त सोशल मीडिया नाही आहे, तिच्यासाठी एक फॅमिली आहे, म्हणून ते सगळ्या गोष्टी आपल्यासोबत शेअर करते. तिची चूकही आपल्याला सांगते, तिचं जे काही बरोबर वाटते ते सुद्धा आपल्याला सांगते तिने. आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगितलंय की तिनं जे तुम्हाला वाटते तर तुम्ही खाली मला कमेंट करत जावा आणि प्रत्येक गोष्ट सांगत जावा. ती तर स्वतःचा शेवटी डिसिजन घेते, कारण तिला तिचा हक्क आहे काय डिसिजन घ्यायचे, काय करायचे वगैरे. पण शेवटी तिने आपल्यालाही विचारलं आहे. मग या गोष्टीवरती जर तिने क्लिअरली सांगते, मुलगा पाहायला गेल्यानंतर पण तिचे काय गोष्टी आहेत, तरी मुलगा पाहायला गेला तरी आपण तिला नावं ठेवतोच, नाही पाहायला गेलं तरी आपण तिला नावं ठेवतो.
आणि तुम्ही सगळे म्हणतो की आता हे तर मुद्दा बोलला मी, याच्यावरती बोललं तर आणखीन खूप काही होऊन जाईल मोठं, कारण तो ऑलरेडी व्हिडिओ मोठा होत आला, त्यामुळे ते काय जास्त मी बोलणार नाही, पण थोडक्यात बोलले ते तुम्हाला समजलं असेल. आणि जे काही गोष्टी आहेत मी थोडक्यातच सांगणार आहे. जर तुम्हाला परत काय वाटलं तर मला लवकर कमेंट करा, त्याच्यावरती मी तुम्हाला आणखीन सांगेल. पण तुम्ही म्हणता ना मुलगा पाहायला गेल्यानंतर ती मुलालाच प्रश्न विचारते, असं करते तसं करते, तर एक प्र म्हणजे म्हणून तुम्ही ऐकलं असेल की क्लिअरली पण आपल्या लाईफमध्ये आपल्या डेलीमध्ये होणारी पण ती गोष्ट आहे. म्हणजे चहा जरी पोळला तर आपण ताक सुद्धा फुकून पितो असं म्हणतो आणि आपण हो तसंच करतो. चहा जरी डेली प्यायला लागलो तर आता आपल्याला माहिती आहे आपण चहा पितो याचा अर्थ ते गरमच आहे हे आपल्याला माहिती, पण ताक पितो तेव्हाही आपल्याला माहिती असतं की हे ताक थंड आहे, तरी आपण त्याला फुकून पितोत ना. म्हणजे माहिती असतं आपल्याला गोष्टी की हे गोष्ट हातात घेतल्यानंतर त्या गोष्टीसोबत काय करायचं. मग तशाच तिच्या लाईफमध्ये काही गोष्टी झाल्यात ना, म्हणून तिला वाटते की माझं परत लग्न झालं, या गोष्टी होतील अशा होतील, म्हणून त्या गोष्टीसाठीच ती आधी जे काही करते ना ते चांगल्यासाठीच करत आहे आणि तिच्या चांगल्यासाठी जे काय आहे ते तिने डिसिजन घेत आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये ना माणसाला ठेच लागल्याशिवाय माणूस चालायला शिकत नाही असं म्हणतात आणि धडपडून पडल्याशिवाय पण माणूस चालायला शिकत नाही असं म्हणतात. तिच्या गोष्टीमध्ये तिच्या लाईफमध्ये तिने काय अनुभव घेतलेले आहेत ना, त्यामुळे तिला असं भीती बसलेली आहे की मी माझ्या लाईफमध्ये काही गोष्टी करायला जाईल आणि परत जर तसं काही झालं, कारण डायरेक्टली ते तसं बोलते की असं जर काही झालं तर डायरेक्ट मग मी मरेलच, मला काही सहन नाही होणार, हे नाही होणार. हो नाही आहे, कोणाला सहन होणार आहे कोणाच्या लाईफमध्ये सांगा ना. ज्या काही गोष्टी आपल्याला आता सोशल मीडिया सुरू झाल्यापासून तिने आपल्यासोबत शेअर कर करते सगळ्या गोष्टी, पण त्याच्या अगोदर पण तिच्या लाईफमध्ये काय काय झालं हे आपल्याला माहिती नाही आहे ना, कारण डेली आपण तिचा व्हिडिओ पाहतो तिचं तर ना तर तिचं दुःख वगैरे काय आहे, तिचा त्रास वगैरे काय आहे आपण समजून घेऊ शकेल. जर समजून घेण्याची सहनशक्ती पण आपल्यामध्ये असेल तर आपल्याला ते लवकर समजेल. तर सांगता सांगता खूप सारा मोठा व्हिडिओ होऊन चालला आणि मला काही समजतच नव्हतं, कारण इतक्या सगळ्या कमेंट आहेत ना त्याच्या खाली आणि जे काही तिने बोललेल्या गोष्टी आहेत ना त्याच्यावरती माझा एकच व्हिडिओ काही इतका काम नाही करणार आहे, पण जे काही मला वाटलं ते मी एका व्हिडिओमधूनच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा तुम्ही मला सांगा खाली कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते, आणि जर काही तुमचे प्रश्न असतील किंवा तुम्हाला काय वाटत असेल तर मी आणखीन काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल जे काही गोष्ट मला माहिती आहे, कारण जे काही सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत पण मी एकाच व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओ खाली एक नाही सांगू शकत आहे ना, कारण जे काही मला माहिती आहेत त्या गोष्टी आणि बनवत गेले तर पंधरा वीस तीस वगैरे खूप सारा मोठा व्हिडिओ होऊन जाईल, तो अपलोड करायला पण प्रॉब्लेम येईल आणि तुम्हाला तितका बघायलाही म्हटलं तरी खूप लॉंग असा व्हिडिओ होऊन जाईल. त्याच्यामुळे जे काही शॉर्टमध्ये गोष्टी मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि ज्या माहिती आहेत ते सुद्धा सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे मी इतका काही मोठा व्हिडिओ नाही करणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. वाटलंच तर आपण आणखीन एक व्हिडिओ तिच्यावरती नक्कीच घेऊन येऊयात. तर व्हिडिओच्या शेवटी सांगते मी तुम्हाला, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर माझी तब्येत नाही आहे थोडीशी ठीक, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ पण दोन दिवस थोडंसं लेट झाला बनवायला आणि शेवटी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की सांगा कसा वाटतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.